नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कामावरून सुटल्यावर भर दुपारी फॉरेस्ट पार्क रोडवरून जाणाऱ्या तरुणाला अडवून तिघांनी मारहाण करून त्यांच्या खिशातील रोकड जबरदस्तीने चोरले. या तरुणाला मारहाण करत असताना पाठीमागून आलेल्या मामाच्या मदतीने एका चोरट्याला पकडून पोलिसांच्या हवाली केलं. संतोष राठोड असे अटक केलेल्या गुन्हेगाराचे नाव आहे. त्याच्या दोन अल्पवयीन साथीदारांवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अतुल पाटील यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार लोहगावमधील एअरफोर्स संरक्षणा भिंत लगत फॉरेस्ट पार्क रोडवर रविवारी दुपारी 4:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अतुल पाटील हे गुगल कंपनीमध्ये काम करतात. कामावरून सुटल्यावर ते दुचाकीवर फॉरेस्ट पार्क रोडवरून दुपारी 4:30 वाजता घरी जात होते. यावेळी दुचाकीवरून तिघे जण आले. त्यांनी अतुल पाटील यांना अडवून चाकूचा धाक दाखवून खिशातील पाकिटमधील 700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. त्याचवेळी त्यांचे मामा नंदकुमार खांदवे हे मुलांना शाळेतून घरी घेऊन जात होते. अतुल पाटील यांना मारहाण होत असल्याचे पाहून ते थांबले. त्यांनी का मारहाण करता असे विचारले असता त्यांनाही मारहाण करण्यास सुरुवात केली. तेव्हा दोघांनी मिळून त्यांच्यातील एकाला पकडून ठेवले. अन्य दोघे पळून गेले. पोलीस उपनिरीक्षक अक्षय सोनवणे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.